अकोला ग्रामीणची पोलीस शिपाई भरतीची जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे. एकशे एकसष्ट जागांची भरती येथे होणार आहे. आता तुम्हाला फॉर्म भरण्यासाठी इथे तुमच्या कॅटेगरीच्या जागा किती आहेत बघा. अनुसूचित जा जमाती सोळा जागा, विजा अ एक, भज ब दोन, भज क नऊ, भज ड पाच, इतर मागास वर्ग अठरा, एस ई बी सी सोळा, ई डब्ल्यू एस अठरा, अराखीव शहात्तर असे एकशे एकसष्ट पदं या ठिकाणी आहे. त्यामध्ये सर्वसाधारणला एकावन्न, महिला एकोणपन्नास, खेळाडू आठ, प्रकल्पग्रस्त आठ, भूकंपग्रस्त दोन, माजी सैनिक तेवीस, अंशकालीन पदवीधर आठ, पोलीस पाल्य चार, गृहरक्षक दल आठ अशा पद्धतीने या पदांची विभागणी आपल्याला दिसते. फॉर्म तुम्हाला एकोणतीस ऑक्टोबरपासून सुरू झाले आहेत. तीस नोव्हेंबरपर्यंत या ठिकाणी हे फॉर्म भरता येतील आणि तयारी करता येईल. वेबसाईट तुमच्यासाठी पोलीस रिक्रुटमेंट दोन हजार पंचवीस महा I T dot O R G या वेबसाईटवर जाऊन फॉर्म भरा आणि जाहिरात बघायची असेल Mahapolice dot G O V dot इनवर तुम्हाला या सविस्तर जाहिराती बघता येणार आहे. अभ्यास करायचा असेल तर अभ्यास कट्टा नावाचं ॲप्लिकेशन आहे, महाराष्ट्रातील दर्जेदार असं ॲप्लिकेशन. रेकॉर्डेड प्लस लाईव्ह स्वरूपाची नवीन फास्ट्रॅक बॅच आपण या ठिकाणी चालू केली आहे. पोलीस भरतीची अर्जुन बॅच तुम्ही जॉईन करू शकतात आणि आपली पोस्ट पक्की करू शकतात. हे व्हिडिओज आपल्या मित्रांना शेअर करत चला, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अभ्यास कट्टा ॲप्लिकेशन डाउनलोड करा.